वृषभ राशी. नमस्कार मंडळी, मी ज्योतिष महागुरु डॉ.पंकज शास्त्री घेवारे गुरुजी आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. आज आपण 2025 या वर्षातील जुलै महिन्यामध्ये होणारं ग्रहांचं राशी परिवर्तन आणि या राशी परिवर्तनाचा वृषभ राशीच्या जातकांवरती होणारा परिणाम या विषयाची माहिती पाहणार आहोत. आपण जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. याचबरोबर आपल्या जीवनात काही समस्या आहेत, अडचणी आहेत, मुलांचं शिक्षण झालं आहे, त्यांना नोकरी लागत नाही आहे, नोकरी आहे परंतु विवाह योग येत नाही आहे, विवाहाचं वय अगदी उलटून गेलेलं आहे. याचबरोबर गुरुजी मला वास्तू घ्यायची आहे, नवीन वाहन घ्यायचं आहे, त्याचबरोबर मला परदेशामध्ये शिक्षणासाठी जायचं आहे, नोकरीसाठी जायचं आहे, तर हे योग माझ्या पत्रिकेत उत्तम आहेत का, मी जाऊ शकतो का, मी जाऊ शकते का, कधी जाऊ शकेल. त्याचबरोबर विवाहाला अनेक वर्ष झालेत, संतती होत नाही आहे, डॉक्टरी इलाज करून थकलोय आम्ही, आध्यात्मिक उपाय झाले आहेत, नक्की आम्हाला योग्य मार्गदर्शन करा. आमच्या स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवर आपण जर संपर्क केला, फोन केला तर आमचे ज्योतिष एक्सपर्ट तुम्हाला योग्य असं मार्गदर्शन करतील, ज्यानं तुमच्या जीवनामध्ये ज्या काही अडचणी आहेत त्या दूर होण्यासाठी नक्की मदत होईल. जुलै महिन्यामध्ये 3 ग्रह राशी परिवर्तन करतायत. 16 जुलै या दिवशी सूर्यग्रह कर्क राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतोय. 26 जुलै या दिवशी शुक्रग्रह हा मिथुन राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतोय. 28 जुलै या दिवशी मंगळ ग्रह कन्या राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतोय. या राशी परिवर्तनाचा वृषभ राशीच्या जातकांवरती नेमका काय परिणाम होणार आहे हे पाहणार आहोत आपण या व्हिडिओमध्ये. वृषभ राशी, शुक्र हा ग्रह लग्नस्थानामध्ये 26 जुलैपर्यंत आहे आणि नंतर तो धनस्थानामध्ये जाणार आहे. म्हणजेच लग्नातनं धनस्थानाकडे, लग्नस्थानाला माणसाच्या स्वभावाचं, शरीराचं, जीवनाच्या दृष्टीनं महत्त्वाचे काही निर्णय घेण्याचं, वाटचालीचं हे स्थान आहे. आणि ज्यावेळेला शुक्रग्रह वृषभ राशीचा किंवा उच्चीचा केंद्रस्थानामध्ये राहतो त्यावेळेला पंचमहापुरुष योगापैकी एक योग होतो मालव्य नावाचा, जो की 26 तारखेपर्यंत आहे. त्यामुळे वृषभ राशीच्या लोकांसाठी सोने पे सुहागा, एक मागितलं आणि दोन मिळाले. आंधळा मागतो एक डोळा, देव देतो दोन डोळे.
म्हणजेच काय, तर आपल्या जीवनाच्या दृष्टीनं एक महत्त्वाची भूमिका या महिन्याच्या आरंभी होऊ शकते आणि काही चांगल्या गोष्टी तुमच्या कानावरती पडू शकतात, ज्याच्यामुळे नवीन कामाचा ओघ वाढेल, व्यवसायामध्ये जे अपयश येत होतं त्यामध्ये यश प्राप्त होईल, नोकरीमध्ये काही बदल संभवतात, ते बदल तुमच्यासाठी नक्कीच लाभ करून देणारे आहेत. द्वितीय स्थान ज्याला धनस्थान असं म्हणतो आपण, कुटुंबाचं, वाणीचं, नेत्राचं, या स्थानाचा स्वामी बुध ग्रह हा तृतीय स्थानामध्ये म्हणजेच पराक्रम स्थानामध्ये आहे आणि गुरु शुक्राची महिन्याच्या उत्तरार्धामध्ये युती होते आहे या स्थानात. मग धनस्थानाचा मालक ज्यावेळेला तृतीयामध्ये जातो त्यावेळेला आर्थिक आलेला पैसा हा व्यापार, उद्योग, व्यवसायाच्या दृष्टीनं गुंतवला जातो, अटकवला जातो. आणि विशेष म्हणजे ज्या आत्तापर्यंत येणाऱ्या अडचणी, अडथळे होते आर्थिकतेमुळे, पैशामुळे जो व्यवसाय थांबून होता, ज्याला चालना मिळत नव्हती, ज्याच्यामध्ये सतत चढ उतार आपल्याला जाणवत होते, या सगळ्या विषयांमध्ये एक प्रकारचा मार्ग आपल्याला या महिन्याच्या आरंभीपासून मिळताना दिसतोय. म्हणजे आलेल्या संकटातनं मार्ग निघण्याचा हा महिना आहे, सुरुवात आहे, अतिशय उत्तम आहे. तृतीय स्थान ज्याला पराक्रमाचं, शौर्याचं स्थान म्हटलं गेलेलं आहे. महिन्याच्या उत्तरार्धामध्ये म्हणजेच जवळजवळ 16 जुलैपासून तिथे बुधादित्य नावाचा योग झाला. नुसतं धावपळ करून पैसा तुम्ही कमवणार नाही आहे, नुसतं शारीरिक थकवा करून किंवा शरीराची झीज करून करणार नाही, बुद्धीच्या जोरावरती पुढे मार्गक्रमण करण्याचा योग. एखादं युनिट असेल तर दुसरं आणखी एखादं चालू, एखादा व्यवसाय चालू आहे तर त्याच्यात अजून एखादा व्यवसाय सुरू करणे, एखादा मार्ग आहे त्याच्यामध्ये जे अडथळे येत होते त्याला तर बाजूला करून तुम्ही नक्की त्याच्यामध्ये अजून पुढे डेव्हलपमेंट केली, प्रगती केली, असे विषय तुम्हाला जाणवायला, अनुभवायला प्रत्यक्ष मिळाल्याशिवाय राहणार नाही या महिन्यामध्ये. फक्त आलेल्या पैशाची गुंतवणूक करत असताना योग्य ठिकाणी करा, हेही मी तुम्हाला विशेष महत्त्वाचं सांगतोय. चतुर्थ स्थान ज्याला सुखस्थान म्हणतात, या स्थानाचा स्वामी सूर्यग्रह हा धनस्थानातनं तृतीयामध्ये येतोय 16 जुलै या दिवशी. चतुर्थेश धनामध्ये असणं म्हणजे नक्कीच आपलं वास्तू घेण्याचं स्वप्न हे पूर्ण होतंय आणि त्याच्यासाठी जो येणारा आर्थिक अडचणींचा प्रश्न आहे तो दूर होतोय. आणि खऱ्या अर्थानं आर्थिकतेचे प्रश्न सुटल्यामुळे ज्या जातकांना वाहन घ्यायचं आहे, काहींना शेती जमीन घ्यायची आहे, काहींना शेती व्यवसाय करायचा आहे, काहींना पशुपालन करायचं आहे, काहींना घरामध्ये काही रिनोव्हेशनचं काम करायचं आहे, घराचं एखादं काम काढायचं आहे, एक वास्तू आहे तर अजून एखादी वास्तू घ्यायची आहे, हे स्वप्न तुमचं पूर्ण होताना दिसत आहे. आणि आईला कुठेतरी फिरायला घेऊन जाण्याचा योग या अनुषंगानं तीर्थयात्रेचा पण आलेला आहे.
पंचम स्थानाला संततीचं स्थान म्हटलंय. इथे मंगळ ग्रह आहे, या स्थानाचा स्वामी बुध ग्रह हा पराक्रमामध्ये आहे. मग पंचमेश ज्या वेळेला पराक्रमामध्ये असतो त्यावेळेला मुलांचं यश हे देदीप्यमान असतं आणि त्यांच्या यशाने आई वडिलांचं मान उंचवल्याशिवाय राहत नाही. म्हणजेच काय, मुलांचं उच्च शिक्षण चांगल्या मार्कांनी परिपूर्ण होणे, त्यांना लगेच नोकरीला लागण्याचा योग, किंवा जे वृषभ राशीचे जातक स्वतः काही परीक्षा देत आहेत त्याच्यामध्ये सुद्धा काही निकाल येणं अपेक्षित असेल तर तो होकारार्थी येतोय. नोकरी लागण्याचा योग या कालखंडामध्ये संभवतोय. याचबरोबर ज्यांना संतती नाही आहे, संततीसाठी अनेक पराकाष्ठा करून झाल्यात, डॉक्टरी इलाज झालेत, धार्मिक उपाय झालेत, मग आता काय करायचं, योग आहेत का गुरुजी? तर वृषभ राशीच्या जातकांच्या पत्रिकेमध्ये 16 जुलै नंतर संततीसाठी सुद्धा अतिशय अनुकूल अशी परिस्थिती तयार होते. चांगल्या डॉक्टरांचं मार्गदर्शन किंवा चांगल्या गुरूंनी सांगितलेल्या मंत्राचं जपाचं अनुष्ठान हेही तुम्हाला लाभप्रद करून जात आहे. षष्ठ स्थानाला रिपुरोगस्थान म्हटलंय. या स्थानाचा स्वामी शुक्र ग्रह हा 26 जुलैला राशी परिवर्तन करतोय, परंतु तत्पूर्वी तो राजयोगात आहे, षष्ठेश लग्नात आहे. जरी तो राजयोगामध्ये आहे तरीही थोडासा मायग्रेन, डोकेदुखीचा त्रास तो सतत देतो. जेवढं डोक्याला सहन होईल, जेवढी अडचण आपण काढू शकतो तेवढीच काढा, अति अट्टहास करू नका. अन्यथा हा एक न धड भाराभर चिंध्या, अनेक कामं हाताशी घ्याल, एकही काम पूर्ण होऊ शकणार नाही तुमचं. सप्तम स्थानामध्ये वृश्चिक रास आहे, वैवाहिक सुखाचं स्थान आहे. सप्तमेश पंचमात गेलेला आहे. ज्या वृषभ राशीच्या जातकांना प्रेम विवाह करायचा आहे किंवा ज्यांचं प्रेम आहे त्यांना घरामध्ये सांगायचं आहे, तुम्ही अडून बसला की नाही गुरुजी आम्हाला प्रेम विवाहच करायचा आहे, बाकी आम्हाला काही माहिती नाही, घरातल्यांशी चर्चा करा या महिन्यामध्ये, नक्की त्यामध्ये मार्ग मिळू शकेल. खऱ्या अर्थानं जीवनसाथीला कुठे बाहेर फिरायला घेऊन जाण्याचा योग, याचबरोबर शेअर मार्केटमध्ये आपल्या जीवनसाथीला काही तुम्ही आर्थिक पैसे देऊन सुरुवात करायला सांगाल आणि त्यामध्ये ती यशस्वी ठरेल, अशी ही एक भूमिका पत्रिकेमध्ये उत्तम येते. अष्टम स्थानाला मृत्यूस्थान म्हटलं, या स्थानाचा स्वामी गुरुदेवता धनस्थानात आहे.
अचानक म्हणून वृषभ राशीच्या लोकांना हे अष्टमस्थान अचानक धनप्राप्तीचं पण आहे. मोठ्या प्रमाणात धनप्राप्ती आहे. म्हणजे पूर्वीचे काही जमीन जागेचे व्यवहार असेल किंवा कोणाकडनं देणं घेणं असेल, ज्या व्यवहारात अडचणी आल्या, 2-3 वर्ष झालेत पैसे देऊन पैसे परत मिळत नाहीये, गुरुजी कधी मिळू शकतील, मार्ग सांगा, काही उपाय करू का ते सांगा, पण ग्रहस्थितीच अनुकूल झाल्यामुळे तुमच्या अडलेल्या कामांना एक खऱ्या अर्थानं मार्ग निघताना दिसतोय. नवम स्थानाला भाग्यस्थान म्हटलं, या स्थानाचा स्वामी लाभस्थानात आहे. भाग्याला लाभाची जोड म्हणजे मिळालेल्या भाग्यानं जो लाभ मिळालेला आहे खऱ्या अर्थानं त्याचा उपयोग तुम्ही परिवारासाठी करून घेताय आणि हे शाश्वत आहे. दशमस्थानाला कर्मस्थान म्हटलंय, दशमेश कर्मेश सुद्धा लाभात आहे, त्यामुळे नोकरीचा लाभ आहे, व्यवसाय धंद्यामध्ये बरकत वाढ आहे. ज्याच्यामध्ये खूप चढ उतार होत होते, ज्याच्यामध्ये अडथळे येत होते, काम बंद करावं असं अगदी वाटत होतं, त्या कामात मार्ग निघालेला आहे. मोठ्या एखाद्या पदावरती तुम्हाला काही ज्येष्ठांच्या मार्गदर्शनानं किंवा तुमच्याविषयी चांगल्या गोष्टी त्यांनी वरती वरिष्ठांपर्यंत पोहोचवल्यामुळे तुमचं काम हे अतिशय सुलभ आणि चांगल्या पद्धतीनं मार्गी लागत आहे. एकादश स्थानामध्ये शनी महाराज आहेत, या स्थानाचे स्वामी गुरुदेवता धनस्थानात आहे. म्हणजेच मिळालेल्या लाभाचं सुद्धा धनस्थानामध्ये रूपांतर, एखादा प्लॉट घेणं, जमीन घेणं, शेती घेणं, एखादं बांधलेलं घर घेणं किंवा सोन्यामध्ये गुंतवणूक करणं वृषभ राशीच्या लोकांसाठी लाभप्रद, भविष्यामध्ये यश देणारं ठरणार आहे. ह्या महिन्यात केलेली गुंतवणूक उत्तरोत्तर तुमची वृद्धी करणार आहे. व्ययस्थानाला मोक्षस्थान म्हटलं, या स्थानाचा स्वामी मंगळ ग्रह हा 28 तारखेपर्यंत चतुर्थामध्ये आहे. परदेशातनं इकडे आपल्या मायदेशी घर घेणं किंवा परदेशात वास्तू घेणं, परदेशात स्थित होणं, आईवडिलांनाही नेणं, परदेशात नोकरी करण्याची इच्छा आहे त्या दृष्टीनं काही मार्ग निघणं, तिकडच्या एखाद्या कंपनीचं तुम्हाला बोलावणं येणं, अशा आनंददायी गोष्टी या कालखंडात घडणार आहे. वृषभ राशीच्या जातकांसाठी शुभ अंक 6 आहे, शुभ रंग सफेद आहे. कुठल्या दिवशी चांगल्या कामांची सुरुवात कराल? 1 तारीख आहे, 2 तारीख आहे, 4 तारीख आहे, 5 तारीख आहे, 12 तारीख आहे, 13 तारीख आणि 20 तारीख आहे. अशुभ दिवस कोणते आहेत ज्या दिवशी आपल्याला चांगल्या कामांना सुरुवात करायची नाही? 24 तारीख, 25 तारीख, 26 तारीख आणि 27 तारीख आहे. पत्रिकेतील अशुभ ग्रहांचं अशुभत्व कमी व्हावं, शुभ ग्रहांचं शुभत्व वाढावं यासाठी मंत्र आहे ओम दुर्वाससे नमः किंवा ओम दुर्वासाय नमः. लवकर भेटू आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.